या व्हिडिओमध्ये आपण लिंबाविषयी माहिती पाहणार आहोत. लिंबाचे अनेक औषधी उपयोग आहेत. लिंबू उभे कापून त्यावर खडीसाखर घालून चोखल्यास ओकारी थांबते. पोटदुखी थांबवण्यासाठी आले व लिंबाचा रस साखर घालून सेवन करावा. अजीर्णावर लिंबू फार उपयुक्त आहे. लिंबू आडवे कापून त्यावर सूट किंवा मीठ घालून निखऱ्यावर गरम करावे आणि वारंवार चोखावे. त्यामुळे ओकारी, पोटफुगी वगैरे त्रास कमी होतो. पित्त झाले असल्यास रोज लिंबाचे सरबत प्यावे. लिंबाने भूक वाढते. लिंबाचा रसाने अन्न पचते व शौचास साफ होते. मेदवृद्धी म्हणजेच लठ्ठपणा कमी करण्यासाठीही रोज लिंबाचा रस पाण्यात घालून घेतल्याने उपयुक्त होतो. वाळलेले लिंबू मधात घालून चाटण म्हणून घेतल्यास उचकी तसेच ओकारी थांबण्यास मदत होते. अंगाला कंठ सुटत असल्यास लिंबाचा रस खोबरेल तेलात मिसळून अंगात चोळावा व ऊन पाण्याने स्नान करावे व कंठ कमी होतो. नायटा व डोक्यातील खवडे यावरही लिंबाचा रस चोखल्याने चांगला परिणाम होतो. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये लिंबाविषयी आयुर्वेदिक माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.